श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेची मांडणी कशी करायची, साहित्य काय काय लागणार आहेत, पहा सविस्तर माहिती. पूर्ण व्हिडिओ पहा. लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय. गोमती चक्र, पांढरी कवडी, तपकिरी कवडी यांना केशर मिश्रित हळद लावून पिवळ्या वस्त्रात बांधून लक्ष्मीचे मंत्र व सेवा करावी व तिजोरीत ठेवावे. त्यानंतर श्रीयंत्र. श्रीयंत्र हा लक्ष्मीकारक उपाय आहे. श्रीयंत्रावर कुंकुमचरण करून देव्हाऱ्यात ठेवावे. पौर्णिमा, अष्टमी इत्यादी दिवशी कुंकुमार्चन सेवा करावी. मोतीशंख. धनलाभ होण्यासाठी मोतीशंखाची पूजा करावी. मानसिक तणाव मुक्तता व आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी या शंखाचा वापर करतात. कमळगट्टा माळ. लक्ष्मीचे मंत्र जप या माळेवर करावेत. लक्ष्मीपूजनच्या पूजेची मांडणी याप्रमाणे करावे. म्हणजे लक्ष्मीनारायणाचा फोटो, सोने चांदी नोटा तांब्याच्या ताटामध्ये, कुलदेवतेचं टोक, त्यानंतर जोडपानावर कुबेर यंत्र, श्रीयंत्र ठेवायचे, श्रीचक्रगंध, श्री गणेश मूर्तीसुद्धा ठेवायची, शंख अशा पद्धतीने ठेवायचा आहे. स्वस्तिक काढून त्यावर बाहेरून पूजा करून आणलेला केरसुनी हे सुद्धा या ठिकाणी पूजन करायचं आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी घंटी पूजायचे आहे. त्यानंतर दिवाळीचं फराळ काय आहे, पुरणाचा नैवेद्य आहे, हे सर्व या ठिकाणी पूजन करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही लक्ष्मी पूजन करायचं आहे. यामुळे तुम्हाला त्याचा शंभर टक्के लाभ होणार आहे. लक्ष्मीची कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.